Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बीड भूषण लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी उत्तम व्हाळ. काळ बीड भूषण लाईव्ह यांनी बातमी प्रकाशित करताच बीड नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना आली जाग व त्वरित नीता अंधारे मॅडम यांनी कचरा उचलण्यासाठी सक्तीचे आदेश दिल्याने तात्काळ कचरा उचलून घेऊन जाताना त्यामुळे प्रकाश आंबेडकर नगरमधील नागरिकांनी शिव मॅडम नीता अंधारे यांचे आभार व्यक्त केले आहेत. हेच कर्मचाऱ्यांना जर अशीच याच्या आधी बुद्धी सुचली असती तर आज बीडभूषण लाईव्हला बातमी प्रकाशित करण्याची गरज लागली नसती. यामुळे यानंतरही वार्ड क्रमांक पंचवीसमधील नुसते रस्त्यावरील कचरा उचलून नाही तर पूर्ण वार्डची सफाई करण्यात यावी व कुठेही घाण कचरा टाकण्यात येऊ नये, यासाठी नागरिकांना दंड आकारण्यात येत आहे असं नगर परिषदनं सांगितल्यानंतरही नागरिक रस्त्यावर कचरा टाकत आहेत. तरी याचीही कर्मचाऱ्यांनी दक्षता घ्यावी, यासाठी कर्मचाऱ्यांना नीता अंधारे मॅडम यांनी आदेश देण्यात यावे अशी नागरिकांमध्ये चर्चा चालू आहे. भूषण लाईव्हचा दणका. बातमी प्रकाशित होताच नगर परिषद कर्मचाऱ्यांना आली जाग. शिव मॅडम, असंच जर नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना सकाळी जर इथं पाठवलं, घंटागाडी झाली तर असा रस्ता रस्त्यावर कचरा पडणार नाही. एखाद्या नागरिकांना जर रस्त्यावर कचरा टाकताना त्यांना जर पनिशमेंट केली किंवा पावती फाडली, दंड आकारला तर असा रस्त्यावर कचरा पडणार नाही, यासाठी आपण आदेश द्यावा अशी नागरिकांमधून नागरिकांची इच्छा आहे.